ए हावरा बाई, हावरा. हे बघ, चोर कशाला बसला रे इथं? ओय, परी, काय
A few moments later.
मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत झाला अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे SWAPNIL आणि तुम्ही बघत आहात एम एच SWAPNIL vlogs. तर आज आहे मी इथे बहिणीच्या हळदीला. तर मित्रांनो, शेवटपर्यंत थांबा ब्लॉगमध्ये, मजा येईल तुम्हाला. चला.
A few moments later.
ए हावरा बाई, हावरा. हे बघ, चोर, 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 हा, चोर.
लग्नासाठी लाडू घेऊन जायला.
मला घेऊन ठेवला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कशाला बसला रे इथं? ओय, परी, काय करतं? भूक लागली? हा? भूक लागली? हो, हा? आता जेवण मिळायचं नाही.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
तर गाईज, ही बघा आमची पूर्ण फॅमिली, सगळे आहेत, काका काकी भाव बहीण. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो या- इकडे पोस्टर लावायला.
The next day.
Good morning guys, आता वाजलेले आहेत सकाळचे सात आणि आम्ही आता चाललेलो आहोत अ, लग्नाला. तर शेवटपर्यंत राहा, खूप मजा येईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत राहा, मजा येईल. तर गायज, ह्यो बघा माझा भाऊ मोठा, आतेचा मुलगा. तर ब बसला आता पोस्टर लावतो तो. तर मित्रांनो, आता लग्नाची बस जायला रेडी झालेली आहे आणि आम्ही पण आता चाललो आहोत, मी आणि माझा काका.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पोचलेलो आहोत नवऱ्याच्या गावी. तर आता इकडे आम्ही गाडी पार्किंग लावलेलो आहोत सगळ्या जागेवर. तर मित्रांनो, ही बघा नवरी, माझी बहीण, आता आम्हाला सोडून जाणार आहे. तर आता त्याचं मेकअप करायला चालू केलं आहे. बघा कशी मेकअप करतात ते. तर गायज, आता नवरीला बाहेर काढायले. ही बघा नवरी आणि माझा काका आता त्याला स्टेजवर वरणार आहे.
तर मित्रांनो, आता इकडे लग्न झालेलं आहे, पाठीमागे बघू शकता तुम्ही.
A few moments later.
तर आता ना जाम भूक लागलेली आहे, आता जेवून घेऊया. तर मित्रांनो, आता जेवणामध्ये पूर्ण व्हेज आहे आणि हे बघा आम्ही सगळे बसलेलो आहो भाऊ भाऊ. तर गाईज, ह्यो बघा नवरीचा भाऊ साहिल कसा जेवण करत आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, आता वरात चालू झालेली आहे, आता आम्ही पण नाचून घेऊया. आणि मी आता साऊंड म्यूट केलेला आहे, कशाला कॉपीराईट येऊ शकतो, तर एन्जॉय करा.
वाली पोर आई नदी तडीले.
Where are you going? Where are you going? Where are you going? Out in the garden, out in the garden, out in the garden.
प्रकारे इकडे नवरा नवरीला बसवलेला आहे ट्रॅक्टरवर. तर मित्रांनो, आत्ता आमची वरात काढून झालेली आहे, मस्त मजा आली. आणि व्लॉग पसंत आला तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असा तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.